नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलो विशेष बातमी. विशेष बातमीच्या अंतर्गत आज आपण बघणार आहोत सोयाबीन बाजारभाव महाराष्ट्र, आजचे सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर नागपूर सोयाबीन बाजारभाव, अमरावती सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे जालना सोयाबीन मार्केटमध्ये 4800 रुपये प्रति क्विंटल. गेल्या काही दिवसापासून बघितलं जे सोयाबीनचे बाजारभाव कमी झालेले होते, अतिवृष्टी असेल, त्याचबरोबर मागणी वाढलेली आहे. या परिस्थितीमध्ये आता सोयाबीन बाजारामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे. सरासरी सोयाबीन बाजारभाव 50 रुपयाच्या पुढे सुद्धा जाण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन मार्केट रेट, सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्राच्या बाहेरच्या मंडी आहे, यामध्ये आपल्याला MP मध्ये असेल, उज्जैन असेल, इंदोर असेल, या ठिकाणी 50-55 रुपयापर्यंत सुद्धा उच्च क्वालिटीच्या पिवळ्या सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीन बाजारभाव वाढणे अपेक्षित आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील सोयाबीनची काय परिस्थिती. यामध्ये आवक जे इथं वाढलेली आहे, लातूर असेल, जालना असेल, अमरावती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, आवक मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढल्याचं पाहायला मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे हिंगणघाट मार्केट 6332 क्विंटल आवक आली, 4000 ते 4550 रुपये प्रति क्विंटलचा हिंगणघाट आजचा सोयाबीन मार्केट रेट. सरासरी दर 40 ते 45.5 रुपये हिंगणघाट या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपल्याला दिसत आहे. अकोला सोयाबीन मार्केट 5360 क्विंटल आवक आली, 3900 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट सरासरी दर 39 ते 46 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट जे आहे लातूर मार्केट 34,350 क्विंटल आवक आली, 4000 ते 4540 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर 40 ते 45.4 रुपये लातूर या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट आहे. त्याचप्रमाणे कारंजा मार्केट 15,360 क्विंटल आवक आली, 3900 ते 4560 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा मार्केट सरासरी दर 39 ते 45.6 रुपयेपर्यंत कारंजा या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आजचा सोयाबीन बाजारभाव. जालना मार्केटमध्ये आज सोयाबीनला 4000 6420 क्विंटल आवक आली, 3800 ते 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीन मार्केट सरासरी दर 38 ते 48 रुपयापर्यंतचा लेटेस्ट soyabean market rate Jalna या ठिकाणचा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बार्शीमध्ये 4200 रुपये, माजलगाव 4300 रुपये, पुसद 4300 रुपये, कारंजा 4550 600 रुपयापर्यंत, तुळजापूर 4200, राहता 4200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. राहता 4200, सोलापूर 4400 रुपये, जळगाव 4400 रुपये, नागपूर 4300 रुपये, हिंगोली 4400 रुपये, लातूर 4500 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. जालना 4800, अकोला 4470, परतूर 4400 रुपये, मलकापूर 4500 रुपये, बीड 4400 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचबरोबर कर्जत 4000 ते 4100 रुपये लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेटेड रेट. त्याचप्रमाणे चाकूर 4261, किनवट 4 4075, मुरुम 4300 रुपये, बार्शी 4150, सिंदखेड राजा 4300 रुपये, मुखेड 4450 रुपयापर्यंत लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट. उमरखेड टांकीमध्ये 4000 रुपये, राजुरा 4000 रुपये, आष्टी 4300 रुपये प्रति क्विंटलचा, सिंदी सेलू 4400 रुपये, देवणी 4400 रुपये ते 4500 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केटचे आजचे सोयाबीन मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपल्या परिसरातील सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल यांची लेटेस्ट अपडेट रेट चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी आपण घेऊन येत असतो.